योजना चालू केल्या, अनेक योजनेचा लाभ लोक घेतात. बार्टीच्या माध्यमातून असेल, बाकीचे बी जे आहे, अनेक सवलती आपण अण्णाभाऊ साठेच्या नावाने देतो. परंतु समाजामध्ये गरिबी असल्या कारणाने, समाजाचे लोक मेहनती असल्या कारणाने, मजुरी करणारे असल्या कारणाने आपल्या मुलाबाळाला शिकवत नाही, शिकवण्यामध्ये थोडे कमी आहे. जे शिकलेले ते वेल अँड गुड, जे शिकलेले ते बिचारे मोठे पदाधिकारी झाले असेल, मोठे अधिकारी झाले असेल, त्यांच्याबद्दल आपल्याला वाद नाही. परंतु आपल्या गावामधला, वाड्यामधला आजही गरीब माणूस शिक्षणापासून वंचित राहतो. त्याला फक्त जसं डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, म्हणजे त्याला किती कोणत्या शब्दामध्ये वर्णन केलं शिक्षणाचा. माझी तुम्हाला या जयंतीच्या निमित्ताने सालाबाद प्रमाणे भवनमध्ये जी जयंती साजरी होती ती कांबळे साहेबांची आगळी वेगळी होती, पण कांबळे साहेब तुम्ही असाल, मानकर असाल, गायकवाड असाल, हे सर्व लोक, आहिरे असाल, अनेक लोक आहेत का कोणत्या गावामध्ये 15 लोक असतील, कुठं 25 असेल, कुठं 50 घरं असतील, कुठे 60 घरं असतील, काही ठिकाणी 15 पासून तर 75 पर्यंत घरं बी असले तरी त्या ठिकाणी बैलगाडी असेल, ट्रॅक्टर असेल किंवा रिक्षा असेल, तो सन्मानाने अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी करतो. तो स्वाभिमान वेगळा आहे. हे समाजामधल्या जे तुम्ही कांबळे साहेबांच्या बद्दल जे मला आमच्या सुरेश रावनी सांगितलं ते बरोबर आहे का कामाचा मूल्यमापन कदाचित कार्यकर्त्याचा होणार नाही तर कार्यकर्त्यामध्ये स्फूर्ती निर्माण होणार नाही, कार्यकर्त्यामध्ये ही जो कार्यकर्ता आहे त्याचा मूल्यमापन करता येणार नाही, तर मग पुढच्या भविष्यामध्ये नवीन टीम जी तयार होती त्याच्यामध्ये काही लोकांमध्ये मग अशी शंका होते का आपल्या समाजामधले जे चांगले लोक आहेत, जे काही समाजाच्यासाठी विविध गावागावामध्ये, खेड्यापाड्यामध्ये, वाडी वस्तीमध्ये किंवा तांड्यामध्ये जाऊन जे काम करतात, यांना आपण निश्चित त्या ठिकाणी जी आज आपण जी खंत व्यक्त केली ती काही चूक नाही आहे, बरोबर आहे. परंतु ह्या सर्व करण्यासाठी जी फॉर्मॅलिटीज पाहिजे, तुम्ही ओरिजिनल कार्यकर्ते असून बी ते जे कार्यकर्ता म्हणून जी शासनाकडे एक प्रोफॉर्म्यामध्ये भरून द्यावं लागतं. तुम्ही प्राध्यापक आहे, तुम्ही बरोबर भरलं, बरोबर त्याची कॉलमाची कशी कॉलम म्हणजे काही वेगवेगळे जे रकाने असतात त्याच्यामध्ये भरून काय करायला पाहिजे, कसा राज्य लेवलचा पुरस्कार असतो, कसा जिल्हा लेवलचा पुरस्कार असतो, कसा देश लेवलचा पुरस्कार असतो, त्या प्रोफॉर्म्यामध्ये भरून दिला मला चांगली आठवण आहे का गेल्या 25 वर्षापासून मला ते गायरान नावावर करायचं सांगतात, परंतु गायरान नावावर करण्यासाठी DYSP साहेब इथे बसलेले आहेत. अडचण अशी आहे की एक तो जुनी नोटीस पाहिजे, जुना दस्तवेज महसुली पाहिजे. जुन्या दस्तवेज देताना आता सुप्रीम कोर्टाची डायरेक्शन आलेली आहे काही, परंतु या सर्व याच्यामध्ये ज्या ज्या बांधवांनी आता आमचे आहेरे तुमच्यासारखी जमीन काढली होती, त्यांच्या नावावर बरोबर झाली. सिल्लोड शहरामधली गोष्ट सांगू लागलो. तर याच्यामध्ये मी तुम्हाला एकदा आपली SDM साहेबाकडे चर्चाही झाली होती डिप्टी कलेक्टरच्या ऑफिसमध्ये. मी यांना सांगितलं, तुम्ही 4 कागद जे आपले कार्यकर्ते असतील त्या ज्या सरकारचा धोरण आहे, सरकारचा नियम आहे, त्या पद्धतीने कागदाला कागद लावल्याशिवाय बाकीची कामं चालत नाही. तुम्ही काही बोलले तर मी ऐकून घेईल, शेवटी तो तुमचा अधिकार आहे. पुढारीमध्ये, राजकारणीमध्ये आमदार असेल, खासदार असेल, मंत्री असेल, अधिकारी असेल, त्याला कागद पाहिजे. आणि या कागदाची पूर्तता पहिले शिकलेले लोक नव्हते, शिकलेले नाहीये म्हणून त्याची नोंद मध्ये भेटत नाही. अनेक लोकांच्या अनेक अडचणी आहे, परंतु त्या अडचणीला तुम्ही सामाजिक एक कुठंतरी तुमच्या समाजाची खाजेकर साहेब तुम्ही सर्व जे शिकलेले 10-5 लोक आहेत यांनी बसायला पाहिजे. यांनी बसून त्यांचे पूर्ण गावागावात जाऊन कागद जमा करायला पाहिजे. आपण फक्त जयंतीच्या वेळेसच आपल्याला लोकशाहीर अण्णाभाऊ साठेची आठवण येते. एकदा जयंती झाली, एक महिना झालाच, आपण दुसऱ्या कामाला लागलो, मुलाबाळाचा प्रश्न असतो. शेवटी गरीब समाज असल्यानंतर काही अनेक जे मोठे लोक झाले, जे श्रीमंत झाले, त्याच्याबद्दल.